मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
राजमाता जिजाऊ यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीसमोर केंद्रीय पुरातत्व खातं यांच्या वतीनं समाधीसमोर उत्खनन करून फरशी बसून बगीचा तयार करायचा आहे. त्या अनुषंगानं समाधीसमोर उत्खनन सुरू असताना महादेवाचं मंदिर सापडलंय. त्यामध्ये महादेवाची भव्य शिवलिंग सापडली. मात्र मंदिराचा वरील सर्व भाग पडलेला असून शिवलिंगाच्या चारी बाजूनं भिंत दिसून आली. सदर बातमी सिंदखेडराजा शहर आणि परिसरात वाऱ्यासारखी बातमी पसरल्यावर नागरिकांनी तिथे गर्दी केली होती.
City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.